जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षण नाम समास सातवा सत्वगुण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिला तमोगुण जो दुःखदायक दारुण, आता एका सत्वगुण परमदुर्लभ. जो भजनाचा आधार, जो योग्यांची थार, जो निरसी संसार दुःखमूळ जो, जेने होय उत्तम गती मार्ग फुटे भगवंती, जेने पाविजे मुक्ती सायुज्यता ते. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवीचा भरवसा, मोक्षलक्ष्मीची दशा तो सत्वगुण. जो परमार्थाचे मंडन, जो महंतांचे भूषण, रजतमाचे निरशन जयाचेनी. जो परम सुखकारी, जो आनंदाची लहरी, देवोनिया निवारी जन्म मृत्यू. जो अज्ञानाचा सेवट, जो पुण्याचे मूळपीठ, जयाचेनी सापडे वाट परलोकाची. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, तेने क्रियेचे लक्षण ऐसे असे. ईश्वरी प्रेमा अधिक, प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळ दावी, भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण. परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. स्नान संध्या पुण्यशीळ, अभ्यंतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे स्वज्वळ तो सत्वगुण. येजन आणि याजन, आधेन आणि अध्यापन, स्वयकरी दान पुण्य तो सत्वगुण. निरूपणाची आवडी, जया हरिकथेची गोडी, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. अश्वदाने गजदाने, गोदाने भूमिदाने, नाना रत्नांची दाने करीतो सत्वगुण. धनदान वस्त्रदान, अन्नदान उदकदान, करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण. कार्तिक स्नाने माघ स्नाने, व्रते उद्यापने दाने, निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण. सहस्त्रभोजने लक्षभोजने, विविध प्रकारेची दाने, निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण.
तीर्थी अर्पी जो अग्रारे, बांधे वापी सरोवरे, बांधे देवाळे शिखरे तो सत्वगुण. देवद्वारी पडशाळा, पायऱ्या दीपमाळा, वृंदावने पारपिंपळा बांधे तो सत्वगुण. लावी वने उपवने, पुष्पवाटिका जीवने, निववी तापस्यांची मने तो सत्वगुण. संध्या मठ आणि भुहेरी, पायरिया नदी तीरी, भांडारगृहे देवद्वारी बांधे तो सत्वगुण. नाना देवांची जे स्थाने, तेथे नंदादीप घालणे, वाहे अलंकार भूषणे तो सत्वगुण. जेंगट मृदांग टाळ, दमामे नगारे काहळ, नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वराधिक. नाना सामग्री सुंदर, देवाळी घाली नर, हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण. छत्रे आणि सुखासने, दिंड्या पताका निशाने, वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण. वृंदावने तुळसीवने, रंगमाळा सम्मार्जने, ऐसी प्रीती घेतली मने तो सत्वगुण. सुंदरे नाना उपकरणे, मंडप चांदवे आसने, देवाळी समर्पणे हा सत्वगुण. देवाकारणे खाद्य, नाना प्रकारी नैवेद्य, अर्पून फळे अर्पी सद्य तो सत्वगुण. ऐसी भक्तीची आवडी, नीच दास्यत्वाची गोडी, स्वय देवद्वार झाडी तो सत्वगुण. तिथी पर्व महोत्सव, तेथे ज्याचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पित सत्वगुण. हरिकथेसी तत्पर, गंधे माळा आणि धूसर, घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण. नर अथवा नारी, यथानशक्ती सामग्री, घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण. महत्कृत्य सांडून मागे, देवासी लागवेगे, भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण. थोरपण सांडून दुरी, नीचकृत्य अंगीकारी, तिष्ठत उभी देवद्वारी तो सत्वगुण. देवालागी उपोषण, वर्जी तांबूल भोजन, नित्य नेम जप ध्यान करीतो सत्वगुण.
शब्द कठीण न बोले, अतिनेमेसी चाले, योगी जेणे तोषविले तो सत्वगुण. सांडुनिया अभिमान, निष्काम करी कीर्तन, श्वेद रोमांच स्फुरान तो सत्वगुण. अंतरी देवाचे ध्यान, तेने निदारले नयन, पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण. हरिकथेची अतिप्रीती, सर्वथा नये विकृती, अधिक प्रेमा आदिअंती तो सत्वगुण. मुखी नाम हाती टाळी, नाचत बोले ब्रिदावळी, घेऊन लावी पायधुळी तो सत्वगुण. देहाभिमान गळे, विषय वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. काही करावा उपाय, संसारी गुंतून काय, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. संसारासी त्रासे मन, काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान तो सत्वगुण. असता आपुले आश्रमी, अत्यादरे नित्यनेमी, सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. सकळांचा आला वीट, परमार्थी जो निकट, आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. सर्व काळ उदासीन, नाना भोगी विटे मन, आठवे भगवत भजन तो सत्वगुण. पदार्थी न बैसे चित्त, मनी आठवे भगवंत, ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण. लोक बोलती विकारी, तरी अधिक प्रेमा धरी, निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण. अंतरी स्फूर्ती स्फुरे, सस्वरूपी तर्क भरे, नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण. शरीर लावावे कारणी, साक्षेप उठे अंतःकरणी, सत्वगुणाची करणी ऐसी असे. शांती क्षमा आणि दया, निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. आले अतीत अभ्यागत, जाऊ नेदी जो भुकिस्त, यथानशक्ती दान देत तो सत्वगुण. ताडी तापडी दैन्यावाने, आले आश्रमाचे निगुणे, तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण.
आश्रमी अन्नाची आपदा, परी विमुख नव्हे कदा, शक्तीनुसार दे सर्वदा तो सत्वगुण. जेणे जिंकिली रसना, तृप्त जयाची वासना, जयास नाही कामना तो सत्वगुण. होणार तैसे होत जात, प्रपंची झाला आघात, डळमळीना ज्याचे चित्त तो सत्वगुण. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे, केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. विषयी धावे वासना, परी तो कदा डळमळीना, ज्याचे धारिष्ट चळेना तो सत्वगुण. देह आपदेने पीडला, क्षुधे तृषेने वोसावला, तरी निश्चळ राहिला तो सत्वगुण. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण. जयास अहंकार नसे, नैराश्यता विलसे, जयापासी कृपावसे तो सत्वगुण. सकळांसी नम्र बोलणे, मर्यादा धरून चाले, सर्वजन तोषविले तो सत्वगुण. सकळ जनासी आर्जव, नाही विरोधास ठाव, परोपकारी वेची जीव तो सत्वगुण. आपकार्याहून जीवी, परकार्य सिद्धी करावी, मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण. पराव्याचे दोषगुण, दृष्टीस देखे आपण, समुद्रा ऐसी साठवण तो सत्वगुण. नीच उत्तर सहाने, प्रत्युत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. अन्यायवीन गांजिती, नाना परी पीडा करीती, तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण. शरीरे घीस सहाने, दुर्जनासी मिळून जाणे, निंदकास उपकार करणे हा सत्वगुण. मन भलतीकडे धावे, ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण. सत्क्रिया आचरावी, असत्क्रिया त्यागावी, वाट भक्तीची धरावी तो सत्वगुण. जया आवडे प्रातस्नान, आवडे पुराण श्रवण, नाना मंत्री देवतार्चन करी तो सत्वगुण.
पर्वकाळी अति सादर, वसंत पूजेस तत्पर, जयंत्याची प्रीती थोर तो सत्वगुण. विदेशी मेले मरणे, तयास संस्कार देणे, अथवा सादर होणे तो सत्वगुण. कोणी एकास मारी, तयास जाऊन वारी, जीव बंधनमुक्त करी तो सत्वगुण. लिंगेला खोली अभिषेक, नामस्मरणी विश्वास, देवदर्शनी अवकाश तो सत्वगुण. संत देखोनी धावे, परमसुख हेलावे, नमस्कारी सर्व भावे तो सत्वगुण. संतकृपा होय जयास, तेने उद्धरिला वंश, तो ईश्वराचा अंश सत्वगुणे. सन्मार्ग दाखवी जना, जो लावी हरिभजना, ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्वगुण. आवडे पुण्य संस्कार, प्रदक्षिणा नमस्कार, जया राहे पाठांतर तो सत्वगुण. भक्तीचा हव्यास भारी, ग्रंथसामग्री जो करी, धातुमूर्ती नानापरी पूजितो सत्वगुण. झळफळीत उपकरणे, माळा गवाळी आसने, पवित्रे स्वज्वळे वसने तो सत्वगुण. परपीडेचे वाहे दुःख, परसंतोषाचे सुख, वैराग्य देखोनी हरिख मानितो सत्वगुण. परभूषणे भूषण, परदूषणे दूषण, परदुःखे सीने जाण तो सत्वगुण. आता असो हे भूत, देवी धर्मी ज्याचे चित्त, भजे कामनारहित तो सत्वगुण. ऐसा हा सत्वगुण सात्विक, संसार सागरी तारक, येणे उपजे विवेक ज्ञानमार्गाचा. सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणे ज्ञान प्राप्ती, सत्वगुणे सायुज्यमुक्ती पाविजेते. ऐसी सत्वगुणाची स्थिती स्वल्प बोलिले यथामती, सावध होऊनी श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सत्वगुणनाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.